शिक्षणाचे पाठबळ, विकासाच्या सोबत. प्रमोद आवताडे, अंकुश भैया आवताडे यांना जाहीर पाठिंबा. अंकुश भैयांच्या नेतृत्वाला श्रीकृष्ण गुरुकुलची साथ. प्रमोद आवताडे सरांनी व्यक्त केला विश्वास. श्रीकृष्ण गुरुकुलचे अध्यक्ष आदरणीय प्रमोद आवताडे सर यांनी श्री अंकुश भैया आवताडे यांच्या लोकहितकारी कार्यावर विश्वास ठेवून आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. शैक्षणिक आणि सामाजिक मूल्यांची जाण असणाऱ्या मान्यवरांचा हा पाठिंबा आगामी परिवर्तनाची मोठी नांदी आहे. विकासाची दृष्टी आणि जनसेवेची निष्ठा असलेल्या अंकुश भैयांच्या पाठीशी आता समाज धुरीण खंबीरपणे उभे आहेत. चला तर पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून अंकुश आवताडे यांची प्रतिक्रिया.
श्रीकृष्ण दिसत नाही. नमस्कार सर्वांना. आज एक महत्त्वाची आणि आनंदी बातमी देण्यात मला नक्कीच आनंद आहे, कारण सध्याचं राजकीय माहोल आहे आणि एका राजकीय प्रक्रियेत आम्ही दोन बंधू इच्छुक होतो, परंतु आज माझे बंधू प्रमोददादा आवताडे व मी आणि आमच्या कुटुंबातील सर्व कुटुंब प्रमुखांनी बसून एक दोघांनाही व्यवस्थित सल्ला दिला आणि त्या सल्ल्यामध्ये प्रमुख म्हणून या जिल्ह्याचे नेते, मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विचाराने आम्ही दोघांनी एक महत्त्वपूर्ण विचारांनी निर्णय घेतलेला आहे. ते माझे बंधू प्रमोददादा आपणास सांगतील.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रमोद आवताडे सर, मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय राजन मालक व भारतीय जनता पार्टी यांचा जो ह्या परिसर कामती जिल्हा परिषद गटातून जो उमेदवार देतील, आता माझ्या गावातील माझे चुलते, माझे सर्व भाऊ बंध बांधव आलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की अंकुश भैया आवताडे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्यांना उमेदवारी ही मिळणार आहे आणि त्यांच्या मिळावी ह्यासाठी आम्ही सर्वजण म्हणजे आग्रही आहोत की गावातला आमचा भाऊ म्हणून. आणि अंकुश भायांचं आता म्हणजे आम्ही जे काय कार्य आहे राजकीय ती त्यांना मदत करणार आहोत आणि त्यांना सर्वांनी चांगल्या मताधिकांनी निवडून आणावे अशी मी विनंती करतो. जय श्री.